सध्या बीड जिल्ह्यामध्ये माणुसकी हरवत चालली आहे की काय असाच प्रश्न उभा राहतोय. कारण या ठिकाणी संतोष देशमुख यांच्यानंतर आता विकास बनसोडे या तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. मालकाच्या मुलीसोबतच्या अनैतिक संबंधामुळे मालकानंच आपल्या कामगाराला भयानकपणे संपवल्याचा प्रकार समोर आलेला आहे. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये विकास बनसोडे या तरुणाची अत्यंत क्रूरपणे मालकाकडूनच हत्या करण्यात आलेली आहे. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये असणाऱ्या पिंपरी घुमरी या गावामध्ये विकास बनसोडे हा तरुण भाऊसाहेब क्षीरसागर याच्याकडे कामाला होता. गेल्या दोन ते तीन वर्षापासून विकास हा क्षीरसागर यांच्याकडे काम करत होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून विकास बनसोडे याचा प्रेमसंबंध भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या मुलीसोबत जुळलेलं होतं. त्यात क्षीरसागर यांच्या घरामागे असणाऱ्या शेतामध्ये त्यांच्या मुलीसोबत विकास बनसोडे याला आक्षेपार्ह अवस्थेमध्ये पाहिल्यानंतर भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली होती. त्यानंतर भाऊसाहेब क्षीरसागर यांनी आपला कामगार असलेला विकास बनसोडे याला एका खोलीमध्ये दोन दिवस डांबून ठेवून त्याला मारहाण केलेली होती आणि या मारहाणीमध्येच विकास बनसोडे या तरुणाचा मृत्यू झालेला होता. मालकाच्या मुलीसोबत असलेल्या अनैतिक संबंधाची विकास बनसोडे या तरुणाला मात्र भयंकर शिक्षा मिळाली आहे.